नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, त्याचप्रमाणे मराठी कलाविश्वातील आधुनिक वाल्मिकी असे म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते आपल्या सर्वांचे लाडके गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी हा कथासंग्रह आज आता आपण वाचत आहोत. आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची, त्यांच्या साहित्याची आपणाला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आज आपण जी कथा वाचणार आहोत त्या कथेचे नाव आहे पुरुषाची आई. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. 20-22 वर्षांपूर्वीची ही गोष्ट. मी त्यावेळी कोल्हापूर शहरात राहत होतो. लेखनाच्या प्रांतात आताशी माझे रांगणे सुरू झाले होते. श्रावणाचा महिना होता. सारे कोल्हापूर शहर एखाद्या भिजलेल्या पोतऱ्यासारखे झाले होते. जिकडे तिकडे घाणेरडी किळसवाणी ओल मातली होती. पाऊस अजून चिरपतच होता. पागोळ्या गळत होत्या. पत्रे आणि कौलारे यांच्यावर पडत्या थेंबाचे कंटाळवाणे आवाज रेंगाळतच होते. भर दुपारची वेळ असून तिन्ही सांजा झाल्यासारखे वाटत होते. मी आणि पुरुषोत्तम त्याच्या गायनशाळेत बसलो होतो. गायनशाळा म्हणजे काय? कुठल्याही आडवळणी बोळातील एक जुनाट खोली. तिच्या बाहेरच्या दारावर एक विटक्या अक्षरांची पाटी होती, गायनशाळा. त्या गायनशाळेचा चालक मालक सारे काही पुरुषोत्तमच होता. गणेशोत्सव तोंडावर आला होता. पुरुषोत्तमच्या गायनशाळेत एक मेळा बसायचा होता. त्या मेळ्यासाठी आम्ही दोघे जण मिळून पदे तयार करीत होतो. पुरुषोत्तम आपल्या हातपेटीवर कुठले तरी सूर पुन्हा पुन्हा वाजवित होता. त्या स्वरांच्या अनुरोधाने मी अक्षरे टाकीत होतो. अर्धे मुर्दे गाणे तयार झाले आणि पुरुषोत्तमची पेटी एकदम बंद झाली. माझी ही पेन्सिल हातातल्या हातात आकसली. थांबलात का मास्तर, वाजवा की. मी पुरुषोत्तमला मास्तर म्हणत असे. त्याच्या गायनशाळेतील विद्यार्थीही त्याला याच नावाने हाक मारीत. मास्तर मोठ्या विनोदी स्वभावाचा होता. तो मला म्हणाला, कवी, ही गायनशाळा, हे पदे रचण्याचे काम, हे सारे कशासाठी? मी म्हटलो, पोटासाठी. त्याने विचारले, वाजले किती? माझ्याजवळ कुठे होते घड्याळ? त्यानेच आपल्या मनगटावरील घड्याळात पाहिले आणि आवाजावर रेटा देत तोच म्हणाला, 1:30 वाजलाय.
वाजला असेल. मी लिहिण्याच्याच अवसानात होतो. भूक नाही लागली? हं, मी उत्तर दिले. जेवायची वेळ झाली खरी. झाली कसली राजा, होऊन गेली. म्हातारी घरी वाट बघत असेल. बोलता बोलता त्याने बाजाच्या पेटीचे तोंड मिटून तिला दूर सारले आणि तो म्हणाला, चला. कुठं? जेवायला. मी जाईल खानावळीत, तुम्ही जाऊन या. चला हो, काय असेल मीठ भाकर ती दोघं जण खाऊ. उशीर झालाय, आता कुठं मिळणार जेवण तुम्हाला? मीही मग ओढवेढे घेतले नाहीत. खानावळीतल्या जेवणाची मला शिसारी बसली होती. जेवण ही क्रिया शक्यतो टाळण्याकडेच माझ्या मनाचा कल झुकला होता. घरगुती जेवणासाठी माझी जीभ अगदी आसावून गेली होती. आम्ही दोघेही मास्तरच्या बिराडी गेलो. गायनशाळेइतकेच त्याचे घरही सुलक्षणी होते. आत एक बाहेर एक अशा दोन खोल्या. जमीन ओलीगार. भिंतींना पण गळ्या इतक्या उंचीपर्यंत लोणा चढलेला. बाहेरची खोली बैठकीची. पावसातून आल्यामुळे आमचे कपडे आधीच ओले झाले होते. पाय राडीने लडबडले होते. छत्री एकच होती. मी मास्तरने उलटी करून दाराजवळ ठेवली. ती तशीच डोळे गाळीत उभी राहिली. अंगातला भिजका कोट काढून ठेवता ठेवता मास्तरने हाक मारली, आई. मीही माझा अंगरखा उतरू लागलो. आतल्या दारातून एक म्हातारी बाहेर आली. रंगाने काळसर, स्थूल, उंचीने बुटकी, तशात विकेशा. ती एक विटकी आलवण नेसली होती. उरावरचे आईपण अगदी उघडे होते. पदराचाच काय तो आडोसा. डोक्यावरच्या पदराखाली वाढलेले नखा एवढे पांढरे केस जरा ओंगळच दिसत होते. किती रे वेळ? वाट बघणारी बायको घरात आली नाही म्हणून काय वेळेवर घरी येऊच नये का माणसाने? हे वाक्य बोलताना ती म्हातारी दिलखुलास हसत होती. मास्तर पुढे झाला. म्हणाला, आई, एक अतिथी आणलाय. मी त्या म्हातारीला नमस्कार केला. कवी, मास्तरने ओळख करून दिली. अस्स, मग कसली भूक आठवते तुम्हाला? हा कवी बसला असेल गाणी रचित, तू बसला असशील बाजा बडवीत. आता अलगद टाचांवर चालत आत या. मोरीत गरम पाणी आहे, पाय धुवा दोघेजण. तवर मी ताटं घेते. म्हातारी आत निघून गेली. तिच्या सांगीप्रमाणे टाचांवर चालत आम्ही मधला उंबरा ओलांडला. स्वयंपाकघरात खोलीत आलो.
कित्येक दिवसांनी जिभेची आवडीच्या चवीशी गाठ पडली. जोंधळ्याची खरपूस भाकरी, मुगाचे वरण आणि गवारीच्या शेंगांची भाजी. मी तर अगदी टापरून जेवलो. जेवताना गप्पा रंगल्या त्या अशा की उंडग्या तोंडी लावायची आठवणच होऊ नये. मी पोट तट्ट फुगेतो जेवलो. तरी मास्तरची म्हातारी म्हणते कशी, अरे मास्तर, तुझा हा कवी नुसता आकारानंच गणोबा दिसतोय, खाण्यात काही गती नाही याची. मायेची माणसं बोलतात तसेच ती म्हातारी बोलली. माझा संकोच पार नाहीसा झाला. अनोळखी माया मनोमन पालवली. मग मी पुन्हा पुन्हा मास्तरकडे जेवायला जाऊ लागलो. मला 75 रुपये महिना पगार मिळतो हे कळल्यापासून म्हातारीने माझे नाव ठेवले श्रीमंत कवी. श्रीमंतीची तिची कल्पना ही इतकीच मर्यादित होती. एके दिवशी मास्तरच्या आईने ओल्या मक्याची उसळ चहाबरोबर आमच्या पुढे ठेवली. मी म्हणालो, आई, चहा घेतो, उसळ नको. का? म्हातारीने विचारले. आज उगीचच एका हॉटेलमध्ये गेलो होतो, तिथं आंबोळ्या खाल्ल्या. म्हातारी एकदम गाऊ लागली. स्वर चांगला सुरेल होता तिचा. श्रीमंताची गोष्ट वेगळी, रोज नवी चैन. आणि हे एक ओळखीचे गाणे गाऊन झाल्यावर ती मनमोकळी हसली. वयाने साठी गाठली होती तरी म्हातारीची बत्तीशी मजबूत होती. परसात उगवलेल्या हिरवळीसारखे तिचे हसू मोठे साजरे प्रसन्न दिसत होते. गाणी म्हणण्याचा आणि बोलण्यात म्हणी दाखले वापरण्याचा तिला फार छंद होता. मी कधी पॅन्टशर्ट घालून मास्तरकडे जात असे, कधी माझ्या अंगात खादीचा अंगरखाही असे. जेवणखाण झाल्यावर मी कधी कधी एखादी सिगारेट ओढी, कधी खिशातून वाघवीत आणलेली पानपट्टी खाई. मास्तरची आई म्हणायची, तुझ्या या कवीचा खाक्या काही औरच आहे पुरुषा. कधी हत्तीवर अंबारी, कधी पायी चालली स्वारी, कधी तुपपोळ्या चळचळीत, कधी कण्या बैसवत गिळीत, कधी समया शत झळझळीत, कधी वातट नुसती पळीत. पळीत वात लावून त्याचा दिवा करण्याची कल्पना मला फार मौजेची वाटली. मी खूप हौसलो. म्हातारीला विचारले, आई, या कविता कुठल्या म्हणता तुम्ही? स्वतः रचलेल्या कविता, स्वतःची चालही स्वतःच्याच. म्हातारी तरण्यासारखी हसली. खूप खेळीमेळीने हसणी हसली. घरी दारिद्र्याचा अखंड वास असताना देखील मास्तरची आई कधी दुःखी कष्टी दिसली नाही. सदा हसतमुख, सदा बोलकी, सदा गप्पा गोष्टीत भाग घेणारी.
तिच्या बोलण्याइतका तिचा स्वयंपाक चवदार लागायचा. कोंड्याचा मांडा करणारे सुगरणपण तिच्या हाती जणू पक्क्या पाडाला आलेले होते. तिचे हात अनेकदा माझ्या पोटी गेले. तेव्हा मास्तरांची म्हातारी मला फार जवळची वाटू लागली. तिच्याविषयी एक अनामिक माया माझ्या मनात रुजली होती. दिसा माझी ती वाढत चालली. मेळ्यातल्या मुलींना झगे शिवावेत म्हणून मास्तरांनी एकदा चिकाटे एक ठाणच्या ठाण खरेदी करून आणले. मी आणि मास्तर दोघेही त्यांच्या घरी गेलो. ते चिकाचे ठाण पाहून म्हातारी विचारते कशी, केव्हाचा रे धरला मुहूर्त? मास्तर म्हणला, कसला? कवीच्या लग्नाचा. माझं लग्न? मी चमकून विचारले. मग ही एवढी खरेदी कशाला? मेळ्यातल्या मुलींसाठी आणले कापड, मास्तर म्हणाला. वय तुमचं किती? 24, मी म्हणालो. कदाचित 25ही असेल. मग काय उपयोग? मेळ्यातल्या मुली 10च्या असत्या. त्यातली एखादी ना तुमच्या उपयोगाची ना मास्तरच्या. त्याला तर आता 30 पुरे होतील, म्हातारी म्हणाली. बरोबरीचे मित्र करायला बिचकतील असले विनोद म्हातारी खुशाल करायची आणि आमच्या आधी स्वतःच हसायची. माझी कल्पना होती की म्हातारीला मास्तर हा एकुलता एक मुलगा. पण मला कुठून तरी कळले की तिला आणखी 2 मुलगे होते. पुरुषोत्तम मास्तर हा सर्वात धाकटा. म्हातारी आमच्याशी पुष्कळ गप्पा मारायची. शेजारपाजारणींच्या नकला करून दाखवायची. मास्तराव्यतिरिक्तची मुले किंवा देवाघरी विसावलेले यजमान यांचा विषय मात्र तिने कधी म्हटल्या कधी काढला नाही. दारिद्र्याविषयीची कुरकुर तर मी तिच्या तोंडून चुकून देखील ऐकली नाही. पंक्तीवर बसलो असताना एखाद्या वेळी भाजी नावाचा पदार्थ स्वयंपाकात नसायचा. आम्ही कुणी न विचारताच म्हातारी सांगायची, आज भाजी रजेवर आहे बरं, तिला नका हाक मारू. का? मास्तर विचारायचा. पगार नाही मिळाला तिला. पैशावाचून राजाचं अडतं, मग भाजीचं का अडत नाही? भाजी आलीच नाही आज. शिळ्या ताकालाच फोडणी देऊन कढी करू म्हटलं. असलं काहीतरी निकोप आणि रसाळ वक्तृत्व तिच्या तोंडून सतत झरायचं. विनोदी गोष्टींचा साठा तर तिच्याजवळ अमाप होता. तिनं जग थोडंच बघितलं होतं, पण फार डोळसपणाने बघितलं होतं. सज्जनगडाच्या समाधारणेत एक बाई भाताच्या डोंगरात पडून कशी भाजली त्याची तिने सांगितलेली कथा माझ्या अजूनही ध्यानात आहे.
गोंदवल्याच्या उत्सवात वाढपे बोलत नाहीत, जेवणारे मागत नाहीत, पंक्तीतून हिंडणारेही आग्रह करीत नाहीत. सर्वांचे सर्वच व्यवहार जय जय श्रीराम या सप्ताक्षरी मंत्राने आधाराने कसे चालतात याचे तिने केलेले साभिनय वर्णन अजूनही नुसत्या आठवणीने मला हसू आणते. मास्तरची म्हातारी खरोखरच मोठी अजब स्त्री होती. माझ्या डाव्या हातावर गळू उठले होते. ते बेट एकदा फार ठसठसू लागले. कुणीतरी सांगितले, त्याला जवसाचे पोलटिक लावा. मी एकटा गडी, ते पोलटिक करणार कोण आणि लावणार कोण? मी तो दुखरा हात तसाच अधांतरी धरून मास्तरच्या बिऱ्हाडी गेलो. मास्तर घरात नव्हता. म्हातारी होती. मास्तर कुठे आहेत? मी विचारले. तो गेला रतीब घालायला, म्हातारी म्हणाली. रतीब? शिकवण्या करतो ना तो. गळ्याच्या मापानं गाणं घालीत फिरतो आपला. का हो? काम होतं. कसलं? खरं तर माझं काम मास्तरकडे नाही. मग? तुमच्याकडेच. मग बोला की, ताकाला येऊन तवली का लपवता? मूठभर जवस असतील का घरात? जवस? नवस फेडायला हवे असतील तर मिळणार नाहीत. का हो? गळू झालंय माझ्या हाताला. त्याला जवसाचं पोलटिक लावायचं असतं असं म्हणतात. म्हणतात, पण गव्हाच्या पोलटिकाला पोलटिकच म्हणतात. त्यानेही गळू पिकतं की. थांबा, बसा, आता देते करून. त्या म्हातारीने अगदी हळुवारपणे माझ्या दुःखावर ती गरम गरम औषधी बांधली. जणू मास्तराइतक्याच मायेने माझीही शुश्रूषा केली. मला थोडे बरे वाटले. म्हातारी माझ्या अगदी जवळ बसली. अगदी प्रथमच थोडक्या गंभीर आवाजाने म्हणाली, कवी, मास्तरची न तुमची मैत्री खूप झाली नाही? खरंच खूप झाली. त्याचं घर मला माझंच वाटतं. वाटतं ना? हे काय विचारता आई? मास्तरच्या म्हातारीने सांगितलं तर काम कराल एखादं? का नाही करणार? सांगून तर बघा. म्हातारी थोडा वेळ गप्प बसली. मग अवघडल्या स्वरात म्हणाली, तुम्ही वयानं लहान आहात पुरुषोत्तमपेक्षा. ती मास्तरला कधी मास्तर म्हणायची तर कधी त्याचा उल्लेख नावाने करायची. लहान असले म्हणून काय झालं? मी म्हणालो. काम जरा थोरांना साजेसं असंच आहे. सांगा तर. त्याला नाही हं सांगायचं. नाही सांगणार. आता बोला काम.
म्हातारी अगदी खाजगी आवाजात सांगू लागली, त्याचा धंदा पडतो गव्याचा. त्या धंद्याला प्रतिष्ठा नाही. तुम्ही मोठ्यातून वावरता, चांगल्या कुटुंबातून तुम्हाला मान मिळतो. त्याचं वय आता 30 पुरं झालं. लग्न तेवढं जमवून टाका त्याचं. मी म्हातारी झाले. मास्तरची म्हातारी असले काम सांगेल याची मला कल्पना नव्हती. तरीही मी होकार दिला. निष्ठेने त्या कामाला लागलो. योग्य वाटेल अशा एक दोन मित्रांना त्याच्या बहिणींबद्दल विचारून पाहिले. कोणीही फारसे औत्सुक्य दाखवले नाही. श्यामा जोशी म्हणून एक माझा मित्र होता. तो स्वतःला मोठा सांगरिया समजे. मास्तरांच्या मेळ्यात तो कधी कधी साथीला असे. त्याची एक मोठी बहीण होती. होती चांगली 26 वर्षांची. उंच, नाकेली आणि वेड्यावाकड्या दातांची. तिचं लग्नही श्याम्याच्या वडीलधाऱ्यांपुढे एक समस्या होती, हे मला माहीत होतं. एका सायंकाळी मी श्याम्याला पद्माळा तलावाच्या बाजूला गाठला. इकडच्या तिकडच्या खूप गप्पा केल्यावर त्याच्याजवळ विषय काढला. पटले तर त्याने हा विषय आपल्या वडिलांजवळ काढावा असे गंभीरपणाने सुचवायलाही मी विसरलो नाही. श्याम्या उगीच माझ्याकडे मारक्या रेड्यासारखा रोखून पाहत राहिला. माझे डोळे प्रश्नाकृती झाले. कव्या, श्यामा बोलला. त्याच्या शब्दात आश्चर्य होते, तिरस्कार होता. तो पुढे म्हणाला, तू गावातच राहतोस का टेंबलाईच्या टेकडीवर? का? मी गोंधळून विचारले. मास्तरबद्दल तुला काहीच माहीत नाही असं दिसतंय. म्हणजे? म्हणजे काय लेका, तू त्या हिला ओळखतोस का? कुणाला? दुर्गा खोटेला. दुर्गा खोटे? सिनेमात काम करणारी? छट, इथली, वरुण तीर्थातली. हं हं, ती. तिच्या गालाला खळी पडते ती. कोण रे ती? मैनाताई चित्रे. माहीत आहे? वा, ती साऱ्या कोल्हापूरला माहीत आहे. पण तिचे आणि मास्तरचे संबंध? मला नाही बुवा माहीत. मग मी सांगतो ते ऐक. तिचे आणि मास्तरचे संबंध साऱ्या करवीर इलाख्याला माहीत आहेत. मास्तरच्या लग्नाबद्दल पुन्हा कोणाजवळ तोंड उघडू नकोस, तुझं थोबाड फुटेल. श्याम्याच्या या फटकळ प्रहाराने मी अगदी सर्दच झालो. कानाला खडा लावला. पुन्हा कुणाजवळ पुरुषोत्तमच्या लग्नाचा विषय काढला नाही. त्यानंतर मास्तरने कितीदा तरी मला त्याच्या घरी बोलावलं, पण माझी जाण्याची हिंमत झाली नाही.
जवळजवळ 4 महिन्यानंतर म्हातारीची आणि माझी जगदंबेच्या प्राकारात गाठ पडली. अहो कविराज, म्हातारीने हाक मारली. मला थांबणे भागच पडले. ती थोडी पुढे आली. मी थोडा पुढे झालो. म्हातारीने उगीच माझ्या मागे पुढे व उजवी डावीकडे निहाळल्यासारखे केले. एकटे आहात ना? हो, एकटाच. आणखी कोण असणार? नेहमीप्रमाणे प्रसन्न हसत म्हातारी म्हणाली. मला वाटलं सुनबाई आणलीत काय? आला नाहीत फार दिवसात. म्हटलं मुंगळ्याला गुळ गवसला. चला येता घराकडे? नाही म्हणण्याची धिटाई मला मुळीच साधली नाही. म्हातारीबरोबर चालत चालत मी पुरुषोत्तमच्या बिऱ्हाडी पोचलो. बाहेरच्या खोलीत बसलो. थोड्या वेळाने हातातले भांडे बिंडे आत ठेवून म्हातारी बाहेर आली. माझी अवस्था मोठी अवघड झाली होती. म्हातारीच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावे या विचाराने मला कानकोंडे केले. म्हातारी आली आणि नेहमीच्या आपुलकीने माझ्याजवळ बसली. डोकीवरचा पदर दोन्ही कानांच्या मागे काढून ठाकठीक बसवीत तिने विचारले, काय झालं मी सांगितलेल्या कामाचं? विचारलं एक दोघांना. मग नाही जमत. योग जमावा लागतो. तिळा तांदूळाच्या गोष्टी असतात. पण म्हातारी गंभीरपणे म्हणाली, दिस दिस वय वाढतंय त्याचं. आई, कडू इंद्रावण चोखल्यासारखा चेहरा करून मी म्हणलो, लोक काही भलतं बोलतात या मास्तरविषयी. होय, काय बोलतात? अगदी भोळ्यासारखे म्हातारीने विचारले. मी गप्प झालो. गरिबी तर आहेच आपली, पण गरिबांच्या मुली नाहीतच का जगात? असतील की. मग गरिबी वेगळी आणि आणि काय? बदनामी वेगळी. बदनामी? बदनामीच तर काय. कसली? ती ही आहे ना. कोण? रोज चाल शिकलेल्या शिंगीसारख्या देवीला जाते ती, वरुण तीर्थातली. ती उठावळ मैना चित्र्यांची? तीच. तिचं काय? पुरुषोत्तम मास्तर बरोबर तिचं नाव घेतात लोक. माझ्या अंगरख्याच्या आत घाम पाजरल्यासारखा झाला. म्हातारीची मुद्रा फारच गंभीर झाली. ती झटक्याने उठली. समोरचे दार सताड उघडे होते ते तिने बंद केले. पहिल्यांदा हात भुईवर टेकून मग तिने बैठक घातली. अगदी हळू आवाजात गहिवरल्यासारखा स्वरात ती बोलू लागली. हे बघा, लोक बोलतात ते काही खोटं नाही. मैना घरची श्रीमंत आहे, तरणी ताठी आहे, विधवा आहे. तिची आणि माझी गाठ देवीच्या देवळात रोज पडायची. मीच तिला एके दिवशी घरी बोलावलं. तिची आणि मास्तराची ओळख करून दिली. त्याचं गाणं तिला ऐकवलं. चच.
वाईट वाटण्यासारखं नाही काय त्यात. तुम्ही देखील मला मुलासारखेच आहात. त्यावेळी तिची आणि पुरुषोत्तमची गाठ न पडती तर तो वेडा झाला असता. बोलता बोलता म्हातारीचा गळा दाटून आला. मग मी तिला थांबवले नाही. मनातली सारी व्यथा तिच्या ओठी बोलकी होऊ लागली. त्याचा थोरला भाऊ असाच वाया गेला. दुसऱ्यानं तर रखेलच ठेवली आहे. याचं तसं होऊ नये किंवा शरीराच्या भुकेने मनाला भोकसं पडू नये म्हणून मीच ते सारं घडवून आणलं. आई, मी जवळजवळ ओरडलोच. तो सारा बनावच मला अतर्क्य वाटला. म्हातारीचे डोळे पाण्याने डबडबले. काळीज पिळवटल्यासारख्या स्वरात ती बोलली, आता ते सारं संपलं. तो संसाराला लागला पाहिजे. म्हातारी आपले डोळे कोरडे करू लागली. माझ्या आश्चर्याला धरच सापडेना झाला. एक वृद्ध ब्राह्मण स्त्री, त्यातून विकेशा विधवा, आपल्या पोटच्या मुलाचा आणि एक परजातीय विधवेचा संबंध स्वतःहून जोडते. तो काही काळ उघड्या डोळ्यांनी पाहते, चिडत नाही, संतापत नाही आणि त्याच्याही पलीकडे त्या विधवेचा विचार न करता आपल्या मुलाच्या लग्नाचे मनोरे बांधते. म्हातारीचा चांगुलपणा माझ्यापूर्वी प्रत्ययाला आला नसता तर मी तिला चेटकी म्हटले असते, हडळ म्हटले असते. माझे डोके अगदी भणाणून गेले. आश्चर्याचा सांगाडा दानकन एका खडकावर आपटला. माझा संताप सर्वांगाला तिरस्कार फासून नाचू लागला. म्हातारीच्या वयाची वा माझ्या विषयांच्या तिच्या मायेची थोडीही पर्वा न करता मी बोलून गेलो, आई, तुमच्या मुलाचं लग्न झाल्यावर मैनानं काय करावं? त्यांचं प्रेम विसरून जावं, पुन्हा पहिल्यासारखं जगावं. ती श्रीमंत आहे, रोज नवा मित्र मिळेल तिला. छान. तुम्हाला तुमच्या मुलाचं आयुष्य रुळावर यायला हवं. मैना मेली तरी चालेल. म्हातारी ताडकन उभी राहिली. तिचे सर्वांग ताठ झाले. तिने एक निश्वास जोराने सोडला आणि मग आवेगाने ती बोलली, मी मैनाची आई नव्हे, पुरुषाची आई आहे. एवढ्या दाराची कडी खडखडली. दार उघडण्यासाठी म्हातारी दाराकडे वळली. मी पाहतच होतो. ती म्हातारी मला केवढी तरी उंच वाटत होती आणि तिला कितीतरी थिटी दिसत होती. दाराच्या बाहेर पुरुषोत्तमच होता. म्हातारी त्याला म्हणाली, अरे मित्र येऊन बसलेत तुझे, कितीतरी वेळ झाला. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.